फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. विटे शहरात गाढवाची धमाल. गाढवाला सामान्यतः सर्वत्र ढ, कमी बुद्धीचा किंवा अगदी सामान्य प्राणी मानतात. अरे गाढवा या पद्धतीने शिवी म्हणूनही वापर केला जातो. गाढवाला गुळाची चव काय अशा म्हणीही प्रचलित आहेत. परंतु गाढवाची बुद्धिमत्ता पाहून विटेकर आश्चर्यचकित होत आहेत. विटे नगरीचे ग्रामदैवत भैरवनाथाची यात्रा नाथाष्टमी निमित्त पाळणे, खेळणीवाले, फेरीवाले, विविध वस्तू, खाद्यपदार्थ, आईस्क्रीम विक्रेते यांची लगबग मायणी रस्त्यावरील मोकळ्या मैदानात यात्रेदरम्यान रोज रात्री सुरू आहे. विटे शहर व परिसरातील नागरिकांनी पैपावणे यात्रा करण्यासाठी गर्दी करत आहेत. पाळण्यापेक्षा किंवा इतर खेळण्यापेक्षा जास्त आकर्षण ठरत आहे ते पन्नालाल गाढवाची सर्कस. दहा मिनिटांचा पन्नालाल गाढवाचा शो मनोरंजक व आकर्षक ठरत आहे. रिंग मास्टर एच के सरकार या गाढवाच्या मालकाने विचारलेल्या मनोरंजक व उत्साहवर्धक प्रश्नांची उत्तरे पन्नालाल गाढव अचूक देत आहे. जास्त कोण खाते? नवऱ्याच्या खिशातून पैसे कोण काढते? यात्रेत फिरायला सगळे येतात, परंतु लाईन मारायला कोण तरुण आला आहे? किरकोळ गोष्टीवरून नवऱ्याशी कोणती बाई भांडते? अशा काही प्रश्नांची उत्तरे सुद्धा पन्नालाल गाढव अचूक देत असल्याने प्रेक्षकात एकच हसा होऊन बघणारे थक्क होऊन जातात. मात्र असे प्रश्न ज्यांच्याबद्दल विचारले जातात ते काहीसे लज्जित होतात किंवा खजील होतात, परंतु पन्नालालचे मालक हे प्रश्न विनोदासाठी विचारले जातात, तुम्ही मनावर घेऊ नका असे सांगून वातावरण हसरे खेळकर बनवतो. पन्नालाल गाढव विट्यातील नाथाष्टमीमध्ये आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे, एवढे मात्र नक्की. बातमी संकलन उदय दीक्षित, क्रांती न्यूज, विटा. पाहूया पन्नालाल गाढवाने दिलेली अचूक उत्तरे आणि उत्कंठावर्धक धमाल.
इतर गोष्टीमध्ये हुशार आहे. बर, दुसरा बाळ कोण आहे बघा, नाहीतर दुसरे मुला मुली म्हणतील गाढवानी आम्हाला ओळखलं नाही. पहिला तर सापडला पन्नालाल आपल्याला, दुसरा बाळ कुठे आहे? सेकंड नंबर का बच्चा कोण है उसके बाद जाओ. दोन झाले पन्नालाल. डायरेक्ट आता तुम्ही शेवटचा दाखवायचा आहे, कारण लहान मुला मुली भरपूर आहेत ना. डायरेक्ट लास्ट बच्चा बताओ पन्नालाल कोण है. हॅलो, इकडे इकडं, अरे इधर देखो, काय गाढवालाच बघायला.
कलश मंगल कार्यालय विटा. कोणतेही शुभकार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी आठशे लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त चार रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयींयुक्त असा हॉल, पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, विटा हा पर्याय तुम्हाला शंभर टक्के सोयीस्कर आहे. आमचा संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस चौऱ्याण्णव पंचावन्न अकरा, ब्याण्णव सव्वीस एकोणसाठ नव्याण्णव डबल झिरो.